या ठिकाणी या डेपोतील कर्मचारी असतील, यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुरेश घागरे, कवठेमहांकाळ तालुक्याचा बुलंद आवाज युवा नेते राहुल गावडे, युवराज घागरे, बिरू कोळीकर आणि तुम्ही सर्वजण समोर बसलेले पत्रकार मित्र, खर तर आज कवठेमहांकाळमध्ये अहिल्या देवीच्या 300वी जयंती साजरी होते, परंतु धूमधडाक्यात साजरी होण्याचं हे दुसरं वर्ष आहे आणि या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन पुढं करण्यासाठी बंडगर असतील, तानाजी एमगर आहेत, DN Patil आहेत, सुरेंद्र खांडेकर असतील आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांनी ठरवलं की बाबा अहिल्या देवीची जयंती ST डेपोमध्ये साजरी झाली पाहिजे. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे आपल्याला की आई होत असताना ST डेपोमध्ये साजरी करायसाठी दुसऱ्या वर्षी धूमधडाक्यात दुसऱ्या वर्षी साजरी करत असताना आपली संख्या इतकी कमी आहे, म्हणजे याचं कारण काय नेमकं? म्हणजे आपल्यात काय अजून अज्ञान. अहिल्या देवीनं काम करत असताना अहिल्या देवी नसती तर आज आपण या ठिकाणी बसलो नसतो बांधवांनो. अहिल्या देवीनं ज्या वेळेला इंग्रजांना समजलं गेलं की आपण सगळे शस्त्र यांच्यावर वापरले आणि शस्त्र वापरून जर हे नमत नसतील तर यांचा जो आत्मा आहे ही देवदेवता आणि त्यांची मंदिर आहे, ही मंदिर आपण नेस्त नाबूद केली पाहिजे. म्हणून त्यांनी ते नेस्त नाबूद करण्याचं काम केलं आणि ते केल्यानंतर तितक्याच ताकदीनं देवी अहिल्या देवींनी ते पुन्हा बांधण्याचं काम केलं. इतकं विशाल काम या भारतामध्ये अहिल्या देवीसारखं महिला राणी असलेल्या मातेसारखं कुणीही काम केलेलं नाही, कुणीही काम केले नाही. आणि हेच या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ओळखलं. मला सांगा, नरेंद्र मोदी काय या भारताचे पहिले पंतप्रधान आहेत काय? या अगोदर किती पंतप्रधान झाले, परंतु यांना सुचलं नाही, कधीही सुचलं नाही की अहिल्या देवीची जयंती साजरी करावी. पण नरेंद्र मोदी साहेबांच्या लक्षात आलं की या मातेनं देशभर काम केलंय आणि किती महत्वाचं काम केलंय, किती मोलाचं काम केलंय. म्हणून आज मी या ठिकाणी अगदी माझा ऊर भरून आलाय अशा पद्धतीने मी सांगतो की देशामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात काम मोठं केलं असेल तर आज नरेंद्र मोदी साहेबांनी केलंय. इतक्या उत्साहात आणि जोरात जयंतीचा कार्यक्रम गेल्या 31 तारखे आणि त्याच्या अगोदरपासून सुरू आहे. आज युपी असेल, भोपाळ असेल, सगळे देशभर देशभर कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि आपण आपल्या का जयंती साजरी करत असताना आपल्याला परवानगी घ्यावी लागते, किती मोठं दुर्दैव आहे. आज मला माळी साहेबांचं विशेष अभिनंदन करावं वाटतं. गेले 28 वर्ष झालं माणूस या ठिकाणी सेवा करतोय, याच ठिकाणी सेवा करून याच ठिकाणी निवृत्त होण्याचा माणूस मी पहिला बघितला असेल. आणि तुम्ही कुठं तर 2 आणि 3 वर्षासाठी येता या ठिकाणी काम करायला, राजकारण करत बसताय. मला जास्त काय बोलायचं नाही, मला सूचना आहेत की तुम्ही काय बोलू नका म्हणून, पण योग्य वेळी बोलेल. पण तुम्हाला एवढं मी सांगतो या ठिकाणी ठामपणे, अहिल्यादेवीवर बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्यांनी ज्यांनी हा पुढं येऊन कार्यक्रम घेतलाय, तुम्हाला कुठंही आणि कसलीही अडचण आली तर एक गोपीचंद पडळकरांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून सुभाष खांडेकरला तुम्ही रात्री 12 वाजता हाक द्या, तुमच्या पाठीशी ठामपणे उभारण्याचं काम हा सुभाष खांडेकर करेल. अरे आपल्याला कुणाच्या आडवं जायचं कधी माहित नाही, जाणून बुडून आडवं जायचं कधी माहित नाही. मग एखादी अवलाद जर आपल्या आडवी जाण्याचं काम करत असेल तर त्याच ठिकाणी ठेचण्याचं काम आपण या ठिकाणी करायचं आहे. बांधवांनो, जयंती साजरी कशासाठी करायची असते? अहिल्या देवीची जयंती आपण साजरी का करत असतो? एक प्रेरणा आणि उत्साह, ती माहिती आपल्या बांधवांच्यापर्यंत गेली पाहिजे, त्यांच्या कार्याला उजाळा दिला गेला पाहिजे. मला या ठिकाणी आल्यानंतर समजतंय, विशिष्ट एका महापुरुषाचा फोटो लावण्याची परवानगी मिळते. अहिल्यादेवी असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, यांचा फोटो लावण्यासाठी तुमच्यात राजकारण केलं गेलं जात आहे. सर्व महापुरुषांचा फोटो या ठिकाणी दिमाखात लावायचं आणि दिमाखात जयंती साजरी करायची. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्यादेवी जयंती अहिल्यादेवी असतील किंवा फुले असतील, शाहू असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, यांनी देशासाठी काम केलंय. आणि तुम्ही त्या ठिकाणी फोटो लावण्यासाठी कुणाचं राजकारण होत असेल तर ते आपण हाणून पाडू आणि त्याचा फोटो लावण्याचं काम आपण करू. त्यामुळे असं जर कोण कुठल्या प्रकारचं राजकारण करत असेल, मला आज समजलं होतं की आज जयंती करण्यासाठी सुद्धा काही जणांचा विरोध झाला होता, पण बांधवांनो चिंता करू नका, हे आपण विरोध मोडून काढू.
या राज्यामध्ये नेतृत्व करत असताना सन्माननीय देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली आमदार गोपीचंद पडळकर ताकदीनं काम करतायत. एक तर त्यांना कुणाच्या आडवं जायचं माहित नाही, पण आडवी येणारी कोली कुत्री त्यांच्या गाडीला ब्रेकच नाही, चिरडून पुढे जाण्याचं काम ते करतात. त्यामुळे तुम्ही कोणी चिंता करू नका. जरी त्यांच्यापर्यंत पोहोचता नाही आलं तर हा सुभाष खांडेकर तुमच्यासाठी सदैव आहे. राहुल गावडे, सुरेश खांडे गागरे, युवराज गागरे आणि सगळेजण बिरू कोळेकर पाहुणे आहेत आपले. आपण सगळेजण ताकदीने तुमच्या पाठीशी थांबू. असेच तुम्ही कार्यक्रम घ्या. पुन्हा एकदा मी अहिल्या देवींना नतमस्तक होऊन त्यांच्या 300व्या जयंती निमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.